ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. Republican Party of India Athawale पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या छाप्पनव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती, माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विजय कांबळे, शशिकांत माने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, प्राध्यापक अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, वसंत खांडेकर, गौतम प्रज्ञासूर्य, शब्बीर चिवलेकर, प्रमोद वायदंडे, राम कांबळे, आनंद हत्तेकर, प्रमोद माने, अजित परीट यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
आज वस्तुस्थिती ज्यांनी या महाराष्ट्र राज्यामध्ये नसून अखंड देशाच्या बाहेर देशामध्ये सुद्धा चळवळ उभा केली, कामगारांचा लढा उभा केला, घरावरती तुळशीपत्र ठेवून समाजाला एक नवीन दिशा दाखवण्याचं त्यांनी या ठिकाणी कामगिरी बजावली. थोर महापुरुष साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी पवाडातून, शायरीतून मनोरंजनाचे समाजाचं परिवर्तन करत जो अज्ञान समाज होता त्यांना सुज्ञान करण्याचं सातत्याने त्यांचा प्रयत्न होता. तळागाळातील कष्टकरी शेतकरी, जो मजूर जो घाणीबरोबर संघर्ष करतोय त्या कामगारांना सुद्धा एकत्र करण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. या महाराष्ट्रात नसून अखंड देशावर अण्णाभाऊ साठेंचा उपकार आहे. म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना सांगली जिल्ह्यातून लाखो नागरिकांचं एक सह्या घेऊन आपण एक पत्र देऊया, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे ही जी मागणी करूया. जर मिळत नसतील तर सर्व समाज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त का विना रस्त्यावर उतरून आपण ही मागणी करणं गरजेचं आहे. आणि तो आपण भीक मागत नाही, तो अधिकार आहे, तो हक्क आहे. अण्णाभाऊंनी घरावर तुळशीपत्र ठेवून समाजाचं परिवर्तन केले, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाला तिने उभं केलं, अखंड महाराष्ट्रासाठी संघर्ष केला. आणि त्या अण्णाभाऊंना जर तुम्ही नाकारत असला तर आम्ही निश्चितच आज महानिर्वाण दिनानिमित्त का होईना मी आवाहन करू इच्छितो की रस्त्यावर उतरून आपण ही भारतरत्न या ठिकाणी अण्णाभाऊंना मिळावं असे आपण सातत्याने सगळ्यांनी प्रयत्न करूया.